नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, उद्या शुक्रवार आहे आणि चैत्र नवरात्री देखील सुरू आहे. आपल्याला या चैत्र नवरात्रीमधील शुक्रवारी अत्यंत प्रभावी अशी सेवा करायची आहे. आपली जी कुलदेवी असेल या कुलदेवीला आपल्याला ही अत्यंत प्रिय अशी वस्तू अर्पण करायची आहे. बघा, चैत्र नवरात्र चालू आहे. जशी शारदीय नवरात्र महत्त्वाची असते त्याचप्रमाणे चैत्र नवरात्र देखील महत्त्वाची असते. या काळात आपण जर का घटस्थापना केलेली असेल तरी देखील आणि ज्यांनी घटस्थापना केलेली नाही त्यांनी देखील ही अत्यंत प्रभावी अशी सेवा करायची आहे. तुम्ही ही सेवा तुम्हाला शुक्रवारी करायची आहे. त्याचप्रमाणे चैत्र शुक्ल अष्टमी तिथी म्हणजेच दुर्गाष्टमी ही शनिवारी आलेली आहे. तुम्ही दुर्गाष्टमीच्या दिवशी देखील या सेवा करू शकतात. ज्यांना शक्य होईल त्यांनी दोन्ही दिवस या सेवा केल्या तरी चालेल किंवा तुम्ही ह्या सेवा शुक्रवारी करा आणि अष्टमीला देखील करायच्या आहे. अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. पहा, आपल्यावर आपल्या कुलदेवीचा वरद हस्त असावा असं जर का आपल्याला वाटत असेल तर आपण आवर्जून ही सेवा शुक्रवारी आणि शनिवारी अष्टमीच्या दिवशी करायची आहे. आता दुर्गाष्टमी शनिवारी आलेली आहे आणि शुक्रवार हा आपल्या कुलदेवीचा वार असतो, त्यामुळे आपली जी पण कुलदेवी असेल त्या कुलदेवीच्या टाकावर किंवा मूर्तीवर आपल्याला ही अत्यंत प्रभावी सेवा करायची आहे. शुक्रवारी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यावर आपल्याला आपल्या उंबरट्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घरात जर का आपल्या कुलदेवीचा टाक असेल किंवा कुलदेवीची मूर्ती असेल यावर आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही अकरा वेळा किंवा एकवीस वेळा तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे किंवा नवार्णव मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तुम्हाला जर का तुमची कुलदेवी कोणती आहे हे माहिती नसेल तर तुम्ही ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडायन विच्चे हा मंत्र अकरा वेळा किंवा एकवीस वेळा म्हणत तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला ही सेवा करायची आहे. ज्यांना ही सेवा सकाळी करणं शक्य नाही त्यांनी ही सेवा दिवसभरात केव्हाही केली तरी चालेल. तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे, यामध्ये थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावर तुम्हाला तुमच्या कुलदेवीची मूर्ती ठेवायची आहे, कुलदेवतेचा टाक ठेवायचा आहे. आता ज्यांच्याकडे कुलदेवीचा टाक नाही, मूर्ती नाही, त्यांनी काय करायचं आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत.
तुम्हाला मूर्ती ठेवायची आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचं आहे. स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावायचं. त्यानंतर कोणतीही सेवा पूजापाठ आपल्याला चालू करायची आहे. बसायला आसन घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला कुंकू घ्यायचं आहे. बघा, कुंकवाने कुमकुमार्चन सेवा आपल्याला करायची आहे. एका वाटीत तुम्हाला थोडं कुंकू घ्यायचं आहे. हे कुंकू तुम्हाला तुमच्या हाताच्या तीन बोटांनी देवीला अर्पण करायचं आहे. तुमची जी कुलदेवी असेल त्या कुलदेवीचं नाव घेत तुम्हाला एकशे आठ वेळा हे कुंकू देवीला अर्पण करायचं आहे. कुंकू अर्पण करताना आपल्याला तिच्या पायापासून ते डोक्यापर्यंत हे कुंकू अर्पण करायचं असतं. कुंकू अर्पण करताना आपल्याला आपल्या हाताचा अंगठा, त्यानंतर करंगळी शेजारचा बोट आणि मधला बोट अशा तीन बोटांनी कुंकू चिमूटभर उचलायचं आहे आणि हे कुंकू देवीच्या चरणांपासून ते डोक्यापर्यंत आपल्याला अर्पण करत असताना देवीचा कुठलाही मंत्र म्हणायचा आहे. तुमची जी कुलदेवी असेल तिचा मंत्र म्हणा. कुलदेवी माहिती नसेल तर नवार्णव मंत्र म्हटला तरी चालेल. ज्यांना एकशे आठ वेळा अभिषेक करणं शक्य नाही त्यांनी किमान अकरा वेळा एकवीस वेळा तरी आपल्या कुलदेवतेला कुंकू अर्पण करत ही सेवा करायची आहे. ही सेवा करून झाल्यानंतर आपल्याला हे कुंकू एका डबीत भरून ठेवायचं आहे, कारण हे कुंकू प्रसाद स्वरूप असतं. ह्या कुंकवामध्ये देवीच्या सात्विक लहरी ह्या उतरलेल्या असतात आणि म्हणूनच हे कुंकू आपल्याला आपल्या कपाळाला रोज लावायचं आहे. बाहेर एखाद्या ठिकाणी जाताना हे कुंकू आपण दररोज लावून जायचं आहे. यानंतर बघा, आपली ही सेवा करून झाल्यानंतर आपण त्या दिवशी संपूर्ण दिवसभर कुलदेवीला त्या कुंकवामध्ये, त्या प्लेटमध्ये किंवा तामणात तसंच ठेवू शकतात किंवा तुम्ही टाक असेल तर टाक, मूर्ती असेल तर मूर्ती तुम्ही उचलून त्या जागेवर तिला पुन्हा ठेवू शकतात. दुसरं म्हणजे पहा, ज्यांच्याकडे कुलदेवतेची मूर्ती किंवा टाक नाही त्यांनी एक सुपारी घ्यायची आहे. त्या सुपारीला आपली कुलदेवी समजून त्यावर पाण्याने अभिषेक घालून त्यानंतर कुमकुमार्चन सेवाही करायची आहे. आता ज्यांचे घट बसलेले असतील, ज्यांनी कुलदेवतेचा टाक हे घटी बसवलेले असतील किंवा मूर्ती घटी बसवलेली असतील त्यांनी एक सुपारी घ्यायची आहे. सुपारीवर तुम्ही कुमकुमार्चन सेवा करायची आहे. त्यानंतर बघा, आपल्याला दुसरी अत्यंत प्रभावी सेवा म्हणजे आपल्याला अकरा लवंगा घ्यायच्या आहे. आपल्याला लवंगाने कुमकुमार्चन सेवाही करायची आहे. म्हणजेच आपल्याला लवंगाने लवंगाच्या अर्चन सेवा करायची आहे. यासाठी देखील तुम्ही तामणात तुमची देवी जी असेल ती किंवा मूर्ती घ्यायची आहे. त्यावर तुम्हाला एक लवंग उचलायची आहे आणि ही लवंग तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण करत मंत्र म्हणत देवीला अर्पण करायचे आहे. असं तुम्हाला अकरा लवंगा घेऊन अकरा वेळा तुमच्या देवीवर अर्चन करायचं आहे.
तुमच्या देवीचा मंत्र म्हणत किंवा नवार्णव मंत्र म्हणत तुम्हाला अकरा लवंगा देवीला अर्पण करायच्या आहे. ही देखील अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे, कारण देवीला लवंग ही अतिशय प्रवी अतिशय प्रिय आहे. लवंग अर्पण केल्यामुळे आपल्या कुलदेवता किंवा आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न राहते, आपल्या घरावर अखंड आशीर्वाद राहतो. कारण पहा, आपली जी कुलदेवी आहे त्याचप्रमाणे आपले जे कुलदैवत आहे यांची वेळोवेळी सेवा आपल्याकडनं होणं हे देखील महत्त्वाचं आहे. ज्या घरात आपल्या कुलदेवतेची वेळोवेळी सेवा केली जाते त्या घरात त्या घरात कधीही अडचणी संकटे येत नाही. जरी अडचणी संकटे आले तरी देखील ते त्यातून ते तारून निघतात. त्या घरावर कुलदेवतेची आशीर्वाद कृपाहस्त सदैव राहत असतो, त्या घराची अखंड प्रगती होत राहते. बघा, अत्यंत प्रभावी अशा ह्या सेवा आहे. आपण अष्टमीच्या दिवशी म्हणजेच शनिवारी आणि त्याचप्रमाणे आपण शुक्रवारी देखील ह्या सेवा करू शकतो. त्याचप्रमाणे जर का तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर तुम्ही श्रीयंत्रावर देखील या दोन्ही दिवशी सेवा करू शकतात. श्रीयंत्रावर आपण कुंकवाने कुंकुमार्चन सेवाही करायची आहे. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमची जी काही कुलदेवी असेल त्या कुलदेवतेची नाव कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.